Sindhudurg जिल्ह्यातील नागवे गावच्या सांगवेकरवाडी येथे धर्मवीर ग्रुपच्या सार्वजनिक शिवजयंती उत्सव कार्यक्रमात माऊली मित्र व संलग्न मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र मनोहर पेडणेकर यांनी भेट दिली. राजेंद्र मनोहर पेडणेकर यांनी प्रथम छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी पुष्पहार, पुष्पांजली अर्पण केली आणि शिवछत्रपतींना वंदन केले. त्यानंतर उपस्थितांशी संवाद साधताना ते म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन करताना ते रयतेचे राज्य आणि स्वराज्य व्हावे यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले आणि अनेकदा ते यशस्वीसुद्धा झाले. त्यासाठी त्यांना अनेकदा अग्निदिव्यातूनही जावे लागले, तरीही प्रसंगी खडतर खंबीर होऊन त्यांनी रयतेला प्राधान्य दिले. आजचा सामाजिक आणि प्रशासनाचा विचार करता प्रसंगी अंतर्मुख होऊन प्रत्येकाने विचार करायची आज गरज आहे. यावेळी व्यासपीठावर धर्मवीर ग्रुपचे प्रमोद सांगवेकर, ज्ञानदेव मोडक, प्रसाद वाळके, वासुदेव भट्ट, मुकेश मोडक, नित्यानंद चिंदरकर, विकास राऊत, सूर्यकांत राणे, संजय साटम, विनोद कुंभार, विनायक मुंज, प्रेरणा सांगवेकर यांच्यासह माऊली मित्रमंडळाचे सईद नाईक, प्रभाकर कदम, अविनाश गावडे, भगवान कासले, प्रसाद उगवेकर, प्रसाद पाताडे, बाबूराव घाडीगावकर, लक्ष्मण महाडिक उपस्थित होते. पुढे बोलताना पेडणेकर म्हणाले की शिवछत्रपतींच्या गनिमी काव्यांचं आचरण विश्वातील सर्व देशांनी आचरणात आणून आपल्या देशांची प्रगती केली. आपणही याच मार्गावर चाललो तर आपलीही प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण करताना केलेला संघर्ष आणि इतिहास आपल्यासाठी प्रेरणादायी ठरत आहे. त्यामुळे आपण सामाजिक स्तरावर काम करताना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारांचे वारसदार म्हणून काम करत राहूया. यावेळी प्रमोद सांगवेकर म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराज खऱ्या अर्थाने रयतेचे राजा होते. शिवाजी महाराजांच्या गौरवशाली इतिहास आज तरुणांनी आत्मसात करणे काळाची गरज आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केल्याने आपण सर्वजण अभिमानाने समाजात वावरत आहोत. त्या काळात उत्तम प्रशासक आणि लोककल्याणकारी कारभार करत शिवरायांनी संपूर्ण जगासमोर आदर्श निर्माण केला. यावेळी धर्मवीर ग्रुपच्या वतीने प्रमोद सांगवेकर यांनी माऊली मित्रमंडळाच्या पदाधिकारी व सदस्यांचे शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यावेळी श्री छत्रपतींची पूजा, शिवचरित्र आधारित कार्यक्रम, पोवाडा कार्यक्रम, हळदी कुंकू, निबंध लेखन स्पर्धा, स्थानिकांची भजने, डबलबारीचं भजन अशा विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांची शिवप्रेमींना मोठ्या उपस्थितीत आणि उत्सव दिमाखात संपन्न झाला. Aapli Sindhunagari News, Kankavli.